हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी 2 महिन्यानंतर व्हिडिओ अपलोड करते. बऱ्याच जणींना माहिती असेल की मी गावी गेली होते 2 महिन्याच्या सुट्टीला आणि तिथे गेल्यानंतर ना एकतर नेटवर्क इश्यू नेहमीच असतो आणि आतासुद्धा होताच. गावच्या घरामध्ये आम्ही गेलो होतो, तिथे सप्ताह वगैरे होता, त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही गावी गेलो. आणि व्हिडिओ न बनवण्याचं दुसरं कारण म्हणजे सात्विक, कारण की आता सात्विक थोडासा ना मोठा होत चालला, त्याला कळतं आणि त्याला ना इथे आमच्या तिघांचीच सवय, कारण का जास्त माणसांची सवय नाही आहे इथे पंजाबमध्ये. आणि अचानक गावी गेल्यानंतर भरपूर माणसं सुट्टीला आलेली त्याने पाहिली आणि सगळेजण घ्यायला त्याला बघत होते, पण तो इतका रडत होता, मला भरपूर त्याने त्रास दिला, कोणाकडेच जात नव्हता. आणि त्याच्यामुळे ना मग मला काहीच करता नाही आलं. लहान होता त्यावेळेस कोणाकडे ठेवलं तरी मी शूट करून घेऊन यायचे, पण आता तसं काहीच नाही झालं. जितकं शूट केले ना तेवढं आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते आणि गावचा एखादा व्हिडिओ मी बनवेल. तुमच्या खूप जणींच्या कमेंट आल्या की ताई कुठे आहेस, 2 महिने झाले व्हिडिओ नाही, काही झालं तर नाही ना. तर तसं काहीच नाही झालं, सगळं व्यवस्थित आहे, फक्त व्हिडिओ शूट नाही करता आले आणि एन्जॉय नाही करता आले. एकतर गेल्यानंतर थोडीशी गरमी होतीच, त्याच्यानंतर पावसाळा चालू झाला, मग काय कुठे बाहेरच पडता नाही आलं. तर आता तुम्हाला ना पत्र्याच्या घरातलं मी हे शूट करून दाखवते. म्हणजे ज्यावेळेस आम्ही गेलो ना त्यावेळेस घर वगैरे साफ केलं, तुम्ही पाहिलंच असेल सुरुवातीला, सगळं धुवून वगैरे काढलं. जितकी बाहेरची भांडी होती ना तितकी त्याच दिवशी आम्ही साफ करून घेतली. आणि आता हे दुसऱ्या दिवशीचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळचा नाश्ता, पोहे बनवले, चहा बनवले आणि जी भांडी आहेत ना त्याच्यामध्ये ॲडजस्ट करते मी. आणि नंतर ना जसा वेळ मिळेल तशी मी जे पॅक करून ठेवलेली भांडी काढून साफ केली, कारण का ह्या भांड्यांमध्ये काही भागत नव्हतं, दुसरी भांडी मला काढावीच लागली. पण मी ना सगळं शूट नाही करत बसले. एकतर सात्विक मध्ये मध्ये येत होता, जर आपण ट्रायपॉड लावला ना की मग तो पकडायचा, त्याला हलवायचा किंवा मग फोन पाडायची भीती, त्याच्यामुळे मग काही ह्या सुट्टीला मी रिस्क नाही घेतली. गावी सुट्टीला यायच्या आधी ना भरपूर मनामध्ये ठरवलं होतं की असं शूट करेल, असे व्हिडिओ बनवेल, भरपूर सारे व्हिडिओ बनवेल. आणि खूप जणांच्या कमेंटसुद्धा येत होत्या की ताई तू आता गावाला चाललेस ना तर तिकडचे व्हिडिओ बनव, पण मला जमलंच नाही. असो, कधी ना कधी सुट्टीला गावी जाईलच, त्यावेळेस बनवेल. पण आता सात्विक जसा मोठा होत चाललाय ना तसा भरपूर त्रास द्यायला लागला. आधी लहान होता तेव्हा भरपूर शांत होता, त्यावेळेस मी व्हिडिओ भरपूर बनवले. बऱ्याच जणी बोलायच्या की ताई सात्विकला बघून कसे व्हिडिओ करतेस, पण त्यावेळेस तो खरं सांगते शांत होता आणि आता भरपूर मस्तीखोर झाला. आता झोपसुद्धा त्याची कमी आले, त्याच्यामुळे नुसतं खेळायला बघतो, बाहेर नाही बोलतो. आणि आता चालायला लागलाय ना तर एका जाग्यावरती शांत काही बसतच नाही. बेडवरून खाली उतरणं, चढणं सगळ्या गोष्टी शिकलाय. गावाला गेलाय ना तर तेव्हापासून भरपूर ॲक्टिव्ह झालाय. तिथे कसं भरपूर माणसं बघायला भेटली, त्याच्या वयाची मुलंसुद्धा बघायला भेटली. माझ्या भावाची 2 मुलं आहेतच, त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये तो खेळायचा, त्याच्याच वयाची आहेत ती. आणि गावाला मेन म्हणजे सांगू का, घरं मोठी असतात, जागा खूप असते, त्याच्यामध्ये त्यांना खेळायला वावरायला छान भेटतं. तसं इथे नाही, इथे जागा खूप कमी आहे आणि मेन म्हणजे त्याच्या वयाची मुलं किंवा दुसरीसुद्धा कोण बघायला भेटत नाही, फक्त त्याची दीदी रुद्रा बघायला भेटते. इथे फक्त 4 क्वार्टर, वरच्या 2 बंद आणि खाली आहे, पण ती न्यू मॅरिड, तिला काही बेबी नाही आहे. त्याच्यामुळे सात्विकला ना मग कोणाची सवयच झाली नाही, आमच्या तिघांचीच सवय. आम्ही तिघंजणं असलो की छान खेळतो. आता गावालासुद्धा कसं झालं माहिती आहे का, गेल्यानंतर भरपूर माणसं बघितले ना की लगेच रडायला लागायचा आणि त्याला कोण घ्यायला गेलं की त्याला भरपूर भीती वाटायची. आणि जर असे सगळे बसलेत आणि कोण घ्यायला त्याला गेलं नाही ना, मग थोड्या वेळानंतर हळूहळू तो थोडासा मिक्स व्हायला बघायचा. पण कोण असं अचानक आला आणि घ्यायला गेलं की झाली सुरुवात. त्याच्यामुळे ना भरपूरच त्रास दिला ह्या सुट्टीला. असं वाटलं नव्हतं की सात्विक इतका मला त्रास देईल. आणि आत्तासुद्धा तुम्ही बघू शकता, मी काम वगैरे करते ना, माझ्या अंगावरतीच, कपडे धुताना पण अंगावरती. आता त्याला पाण्यामध्ये खेळायला यायचं आहे. सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस सुट्टीला आलो ना त्यावेळेस पुण्याला पत्र्याच्या घरामध्ये आम्ही 4 ते 5 दिवस राहतो. म्हणजे इकडची काही जर कामं असतील तर ती करायची किंवा आमच्या दोघींची पार्लरमधील जर काही कामं असतील तर ते करायला एक दिवस आम्ही जातो. म्हणजे जिथे आमचा फ्लॅट आहे ना तर त्या साईडला आम्ही जातो. म्हणजे फ्लॅट पण बघणं होतं आणि पार्लरचे जे काही कामं आहेत तर ते सुद्धा आम्ही करतो. म्हणजे हेअर कटिंग असतात आणि ॲब्रो असतात. रुद्राचे सुद्धा हेअर कटिंग करायची होती आणि माझेसुद्धा, त्याच्यामुळे आम्ही जाऊन करून आलो. आता हे जे रुटीन मी दाखवते ना तर मला असं वाटतं की तिसऱ्या दिवसाचं असेल. आता माझ्या इतकं लक्षात नाही, मी शूट करून ठेवलेलं फक्त. ज्या दिवशी आम्ही आलो ना मग किती पण वाजू दे, दुपारचे 2-3 किंवा संध्याकाळचे 4-5 वाजू दे, आल्यानंतर ना आम्हाला कामं असतात. अगदी 1-1.5-2 तासामध्ये ते कामं होतात. म्हणजे सगळं घर अगदी धुवून काढायचं. बोरवेल तर मारलेले आम्ही आहेच, पाण्याची काहीच कमतरता नाही आहे. त्याच्यामुळे मशीन चालू करायची, पाणी चालू करून घ्यायचं, सगळं धुवून काढायचं. जी बाहेर भांडी असतील ना तर ते सगळे धुवून काढतो. धुवून काढावं का लागतं सांगू का, एकतर भरपूर धूळ येते ती येते. आणि सुट्टी संपली ना की निघायच्या वेळेस आम्ही ना पूर्ण घरामध्ये फॉरेट टाकतो. मग ते फॉरेट टाकलं ना की काहीच येत नाही घरामध्ये, म्हणजे साप येण्याची किंवा विंचू काही येऊ शकत नाही. ज्या जितक्या पाली असतात ना तर त्या सगळ्या मरून जातात. झुरळं वगैरे जर घरामध्ये यायचा प्रयत्न जरी केला ना तरी ते सुद्धा मेलेली पडलेली दिसतात. आम्ही आल्यानंतर ना भरपूर पाली मेलेल्या दिसतात, कारण का ते फॉरेट आम्ही टाकतो त्याच्यामुळे. आणि हे ते कसं अजून घरं नाही झालीत, जिथे आम्ही हे पत्र्याचं घर बांधलं आहे ना तर तिथे घरं अजून कमीच आहेत, पण भरपूर त्या मानाने झाले. ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला हे बांधलं तर त्यावेळेस काहीच घरं नव्हते, 1-2 घरं फक्त होते, पण आता बरेच झालेत आजूबाजूने घरं. पण तसं शेतातलं घर असल्यामुळे ना भीती वाटते, काहीही येऊ शकतं. तर आम्ही सुट्टी संपल्यानंतर ना जायच्या टायमाला आम्ही ते फॉरेट टाकून देतो, मग काहीच नाही येऊन बसत. आता इथे ना कपडे वगैरे धुतले आणि ही लॅपटॉपवरती ना कार्टून बघतायत, रुद्रा काहीतरी बघते. आता सात्विकसुद्धा खेळतोय, त्याला छान वाटलं इथे, कारण का मोकळी हवा भेटते, बाहेर बघायला भेटते. आणि जिथे आता हे आम्ही घर बांधलं आहे ना तर तिथे भरपूर हवा आहे, खूप छान वाटतं. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मला कमेंट इतक्या येतात की ताई ह्या घरामध्ये भरपूर गरम होत असेल, गरमीच्या टायमाला तर खूपच गरम होत असेल. होतं ना गरम, पण कधी होतं सांगू का, जसं ऊन पडायला सुरुवात होते ना, म्हणजे सकाळी 8च्या नंतर जसं जसं ऊन पडतं तसं तसं पत्रा तापतो आणि गरम व्हायला लागतं. पण इथे एक प्लस पॉईंट आहे, तर तो म्हणजे ना भरपूर हवा असते. मग कामं करत बाहेर येऊन बसायचं. बाहेर आम्ही मंडपसुद्धा केला आहे, तर मंडपामध्ये येऊन बसलं ना की छान वाटतं. घरातच थोडंसं गरम होतं, अगदी 4-5 तास गरम होत असेल. त्याच्यानंतर परत संध्याकाळच्या टायमाला म्हणजे 3च्या नंतर ना असे दिवसभर हवा असते ते असते, बाहेर खूप छान वाटतं. पण नंतर जसं ऊन कमी कमी व्हायला लागतं ना मग त्यावेळेस परत शांत होतो पत्रा, म्हणजे थंड व्हायला लागतो. आणि रात्रीच्या टायमाला तर खूप थंडी असते, पहाटे पहाटेसुद्धा सकाळची भरपूर थंडी लागते, अंगावरती घ्यावं लागतं इतकी थंडी असते. आणि आतमध्ये फॅनसुद्धा चालू आहेच आणि कूलरसुद्धा लावला आहे, त्याच्यामुळे इतकं काहीच वाटत नाही. आणि येतोच किती आम्ही 3 ते 4 दिवस, भारी भारी 5 ते 6 दिवस राहतो. त्याच्यानंतर मग गावी, आणि यायच्या टायमाला परत आम्ही 4-5 दिवस येऊन राहतो, म्हणजे थोडे थोडे दिवसच राहतो, जास्त काही राहत नाही. आणि ह्या वेळेस ना सुरुवातीला म्हणजे आम्ही ज्यावेळेस आलो ना त्याच वेळेस थोडीशी गरमी वाटली असेल. परत गावी गेल्यानंतर पावसाळा चालू झाला, अगदी रोज पाऊस पडायचा. मे महिना ना पूर्ण पावसानेच गेला, अगदी लग्न बिग्न गावाला जे होते ना ते सगळे पावसातच झाले. आणि परत सुट्टी संपायच्या टायमाला आम्ही 5 ते 6 दिवस येऊन राहिलो असेल. त्या टायमाला इतकं क्लायमेट छान होतं, म्हणजे पाऊस चालूच होता. एक दिवस तर पूर्ण अगदी सकाळपासून ते रात्रीपर्यंत पाऊस होता. आणि बाकी मग इतर दिवशी ना रोज संध्याकाळच्या टायमाला किंवा एखादी सर ना अशी मस्त पडून जायची. छान थंड वातावरण होतं इथे. थंडीच्या टायमाला तर खूप थंडी असते. आता इथे ना ही कपडे वगैरे जे धुतले होते ते वाळत घालते. तुम्ही बाजूचा परिसर बघू शकता जिथे आमचं पत्र्याचं घर आहे तिथे. तर आम्ही बाजूनी ना तार वगैरे लावून घेतले, गेट सुद्धा बनवून घेतलाय.
आतल्या आत सात्विकला आम्ही झोपाळ्यावरती बसवतो, पण तो सुरुवातीला 1-2 दिवसच झोपाळ्यावरती बसला, त्याच्यानंतर मग त्याला कळायला लागलं की हे सगळे मस्त चालतायत आणि त्याला पळायचीच आता सवय लागली, त्याच्यामुळे मग तो खाली खेळायला बघतो. पण आम्ही खाली नाही सोडत, कारण का बाहेर भीती वाटते. आम्ही कामं वगैरे झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमाला बाहेर बसतोच, मग त्यावेळेस त्याला खेळवतो किंवा मग कुठेतरी चालून वगैरे यायचं, बघून यायचं की आजूबाजूला किती घरं झालेत, कारण का जितक्या जागा होत्या ना आजूबाजूने सगळ्या गेलेत. आता घरं होण्याचीच आम्ही वाट बघतो की कधी लोकांची घरं होत आहेत. तर आतमध्ये आले. आता सकाळची जी कामं असतात ना तर ते सगळे केलेत, कपडे धुणं, कचरा काढणं, नाश्ता सकाळचा, ती भांडी साफ करणं, तर ते सगळं केलं. आता दुपारचं जेवण, तर दुपारच्या जेवणाला शेंगा वाफेवरती करायच्या आहेत, शेवग्याच्या शेंगा, कारण का इकडे आल्यानंतर ना मनसोक्त चांगली भाजी खायला भेटते. त्या पंजाबमध्ये बिलकुल भाजी चांगली मिळत नाही आणि आता तर गरमीमध्ये काहीच नाही, कडधान्य शिवाय काही पर्याय नाही, इतकी बिकट परिस्थिती आहे. कारण का इतकी गरमी आहे ना, भयंकर गरमी आहे. असं वाटतंय आता मी पंजाबमध्ये आले त्याच्यानंतर व्हिडिओ बनवते, तर असं वाटतं की उगाच आलो, इतकी गरमी आहे. तर आता इथे ना ह्या शेवग्याच्या शेंगा मस्त फ्रेश भाजी भेटते पुण्यामध्ये. तर गवार आणले, जे मला भाज्या तिकडे मिळत नाहीत ना, तर त्या इथे मी आता खाण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेवग्याच्या शेंगा वाफेवरती करते, खूप छान लागतात तिळकुटातला किंवा मग शेंगदाण्याचा कूट. तर आता इथे शेंगदाण्याचा कूट, तिळकूट काही मी आणला नाही आणि केलासुद्धा नाही. तर कट करून घेतलेत आणि वाफेवरती कांदा, टोमॅटो, कढीपत्ता जे असेल त्याची फोडणी देऊन एखादा बटाटा टाकेल, कारण का वाफेवरचा बटाटासुद्धा छान लागतो, त्याच्यामध्ये टाकेल म्हणजे सात्विकलासुद्धा देता येईल मला. आणि हे तांदूळ ना मी गावावरून आणलेले, तर ते तसेच डब्यामध्ये ठेवले होते, पूर्ण डब्बा भरून तांदूळ होते, काहीच होत नाही. मीठ टाकले आणि काहीतरी औषध सासूबाईंनी लावलं होतं, त्याच्यामुळे काही आळ्या वगैरे पडल्या नाहीत, आहेत तसेच तांदूळ आहेत. तर त्यातील 2 कप तांदूळ घेतले, ते घातले दुपारच्याला. म्हणजे सगळं जेवण आता 2 भाज्या, चपाती, भात, डाळ सगळं. ज्यावेळेस आम्ही सुट्टीला येतो ना तर त्यावेळेस एक दिवस आमचा कामामध्ये जातो, एक दिवस नाही म्हणता येणार, पण तो दिवस समजायचा की सगळं साफसफाई करा, धुवून वगैरे काढा, आणि दुसऱ्या दिवशी प्रॉपर आम्ही आराम करतो. दुसऱ्या दिवशी काही कुठे जात नाही, फक्त जात असो ना तर ते पाणी आणायला, पिण्याचं पाणी आणि भाजी वगैरे काही फ्रेश पाहिजे असेल तर ते, किंवा जे काही नसेल ना तर ते आम्ही घेऊन येतो. आता सुरुवातीला ना आम्ही थोडंसं लांब जाऊन घेऊन यायचो, पण आता ना दुकानं झालेत आणि 1 रुपये लिटरने पाणी आधीसुद्धा मिळायचं, पण ते थोडंसं लांब होतं, आता ते सुद्धा जवळ झाले. म्हणजे आता लांब जाण्याची काही गरज नाही. भाजी किंवा काहीही दुकानातलं पाहिजे असेल ना तर ते इथे सगळं मिळून जातं. तर आता खूप छान, जसं जसं आम्ही सुट्टीला इथे येतो ना तसं काही ना काहीतरी इम्प्रूव्हमेंट झालेली असतेच असते. आता डेव्हलप होत चाललं आहे जिथे आम्ही राहतोय तिथे, खूप छान वाटतं. आता इथे ना फक्त फ्रीजची कमी आहे, बाकी सगळं आहे. वरती फॅन आहे, कूलर आहे, जे माणसाला गरजेला लागतं ना तर त्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. मेन म्हणजे पाणी पाहिजे, तर पाणी इथे आहेच.
आणि इथे ना फ्रीजची थोडीशी कमतरता वाटते, तर नंतर ना माझा जो पंजाबला फ्रीज आहे छोटा, तर तो मी इथे आणून ठेवेल. माझा मोठा फ्रीज आमच्या फ्लॅटवरती आहे, तर ती लोकं वापरतात. बाकी भाजी व्यवस्थित राहते, पण कोथिंबिरी किंवा दुधाची पिशवी तर ती लवकर खराब होते. पण आता इथे दुकान झाले ना, त्याच्यामुळे फ्रेश दुधाची पिशवी आणायची, चहा वगैरे बनवायची, सात्विकला दूध वगैरे द्यायचं काही पाहिजे असेल तर, आणि ते लगेच संपवून टाकायचं. ते काही ठेवत नाही, ठेवलं ना की मग खराब होतं. त्याच्यामुळे बरं झालं इथे दुकानं झालेत. आणि कोथिंबिरी ना मग मी पाण्यामध्ये ठेवते, पण ती पाण्यामध्ये जरी ठेवली ना तरी पत्रा तापतो, त्याच्यामुळे तीसुद्धा ना अशी कोमजून जाते. मग थोडी थोडीशी आणायची, कारण का भाज्यासुद्धा फ्रेश आता इथे भेटतात. मग जसं लागेल ना तसं घेऊन यायचं, नाहीतर मग ॲडजस्ट करायचं, काही होत नाही. एखादं आयटम जर आपल्या पदार्थामध्ये नसला तर काही फरक नाही पडत. तर आता इथे ना शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवते. बनवायची होती वाफेवरती, पण वेळ झालाय आणि फक्त माझा भात बनवून झालाय. तर म्हटलं की थोडं पाणी टाकते आणि चांगली शिजून घेते, पूर्ण सुकी बनवते, पण थोडंसं पाणी टाकून मी हे शिजवून घेते, नाहीतर वेळ लागेल वाफेवरती बनवायला. आणि बटाट्याचे कापसुद्धा ना चुकून माझ्याकडून मोठे झाले, मग ते शिजायला वेळ लागेल, म्हणून मग थोडंसं पाणी टाकून पूर्ण अशी सुकी भाजी ही मी करून घेतले. तर लाल तिखट आहे ना, तर ते खोबरं लसूण वगैरे टाकून मी तिकडूनच एक डब्बा ना ते मसाला बनवून घेऊन आले, म्हणजे चटणी ती बनवून घेऊन आले. शेंगदाण्याचा कूट इथे मी फ्रेश बनवला. तर ही झाली शेवग्याच्या शेंगांची भाजी. जर ह्याच्यामध्ये तिळकूट असेल ना तर ही भाजी खूप छान लागते. वाफेवरच्या ह्या शेंगांना नुसत्या खायला खूप आवडतात सगळ्यांना घरामध्ये. आता जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आता ह्या शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवेल. रुद्रालासुद्धा आवडते आणि आम्हालासुद्धा. डाळसुद्धा कुकरला लावून घेतलीच होती आणि चपात्या बनवून घेते, गरम गरम चपात्या. आणि अजून एक भाजी बनवायची आहे तर ती म्हणजे गवारीची भाजी, कारण का तीसुद्धा मला भरपूर आवडते, रुद्रालासुद्धा ही भाजी आवडते. पण ही भाजी ना तव्यामधलीच आम्हाला आवडते. गरम गरम तव्यामध्ये वाफेवरती ही भाजी बनवायची खूप छान लागते. नक्की एकदा करून बघा गवारीची भाजी. आणि एकदम सिंपल, कांदा किंवा कढीपत्ता काही असेल ना तर त्याची फोडणी देऊन ही भाजी बनवायची. आणि ह्या ज्या सुक्या भाज्या असतात ना तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट किंवा तिळकूट असेल ना तर त्या खूपच छान लागतात. आता इथे तुम्ही पाहू शकता, कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे आणि नंतर भाजी झाल्यानंतर वरून मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि वाफेवरती ही भाजी मस्त शिजवून द्यायची. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते. तर आता सगळं स्वयंपाक इथे बनवून झाला आहे आणि सात्विकसुद्धा एक झोप काढून उठला आहे. तर आधी त्याला भरवेल मस्त शेंगदाण्यामध्ये जो बटाटा टाकला ना त्यातले 1-2 बटाट्याची फोडं घ्यायची आणि मस्त मऊ असा भात आणि डाळ, तर ते त्याला आधी खाऊ घालते. थोडंसं असं तिखट मीठ असलेलं त्याला खावं असं वाटतं. गोड तो कमीच खायला बघतो, त्याच्यामुळे मग मी सुद्धा ना असं तिखट जे आम्ही बनवतो ना त्यातलाच मग बटाटा वगैरे काढायचा, त्यातलीच थोडीशी भाजी त्याच्या जेवणामध्ये मिक्स करून त्याला द्यायची वरण भातामध्ये.
आता त्याचं झाल्यानंतर मग आम्ही जेवून घेऊ. तर हे असं पत्र्याच्या घरामध्ये आम्ही मस्त एन्जॉय करतो, मस्त राहतो. अगदी 4-5 दिवस का होईना पण खूप छान दिवस आमचे जातात इथे. आता हे रुद्राच्या पप्पांना मी जेवण वाढले. तर सगळं जेवण वरण, भात, चपाती, 2 भाज्या, थोडासा कांदा आणि कच्ची कैरी त्यावेळेस सुरुवातीला मिळत होती ना, भाज्या आणायला गेले त्यावेळेस विकत घेऊन आले. नंतर गावाला इतक्या कैऱ्या भेटला, भरपूरच भेटला. आता जेवण वगैरे करून झाल्यानंतर परत काही शूट केलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 5:45ला, मला असं वाटतंय 5:30 किंवा 5:45ला, हे इतकं छान असं क्लायमेट होतं, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं हे ते आम्हाला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.